अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी, सकल जैन समाजाच्या वतीनं आनंदधाम येथे नवकार महामंत्राचा जाप. माजी Aamdar अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी आणि लवकरात लवकर ते पुणा येथील रुबी हॉलमधून नगरमध्ये आमच्यात यावेत, यासाठी काल बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी सकल जैन समाजाच्या वतीनं आनंदधाम येथे नवकार महामंत्राचा जाप करण्यात आला. यावेळी नगरसेवक विपुल चेटिया, नितीन शिंगवी, कमलेश भंडारी, धनेश कोठारी, रुपेश पारख, राहुल भंडारी, कमलेश पितळे, मनीष फुलडहाळे, आलोक कर्णावट, सागर देसरडा, प्रशांत मुत्था, महेश छाजेड, किरण शिंगवी, अभय लोढा, संजय चोरडिया, सतीश पारख, दिलीप कर्णावट तसेच सकल जैन समाजातील अनेक युवक व ज्येष्ठ सदस्य उपस्थित होते. कमलेश भंडारी, धनेश कोठारी व धीरज सुराणा यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
जय जिनेंद्र. आप सबको पता ही है कि हमारे ahmednagar शहर के माजी Aamdar और हमारे सबके परिवार के एक सदस्य जैसे माननीय अरुण काका जगताप, इनका प्रकृति स्वास्थ्य ठीक नहीं है और उनके प्रकृति में जल्दी सुधार हो, इसलिए आज सकल जैन समाज की ओर से आनंद धाम पर जाप का आयोजन किया था. बहुत पॉजिटिव वाइब्रेशन के साथ सबने जाप किया है और मुझे पूरा विश्वास है कि गुरुदेव की पॉजिटिव वाइब्रेशन से वो जल्दी ठीक हो जाएंगे. और मैं यहाँ से संग्राम भैया को भी एक निवेदन कहता हूँ, उनसे कहना चाहता हूँ कि वो उनको अकेला ना समझे. ahmednagar अहिल्यानगर का पूरा जैन समाज उनके साथ एक परिवार की तरह खड़ा है. अरुण काका जगताप, इनके तबीयत में जल्द से जल्द सुधार हो, यही हम गुरुदेव की चरण प्रार्थना करते हैं. जय आनंद, जय महावीर.
आपल्या नगर शहराचे लाडके Aamdar माननीय अरुण काका जगताप यांचं नुकतंच 4-5 दिवसापूर्वी आजारांनी ते ग्रस्त असून पुणे येथे रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. आज जितोच्या वतीने सुद्धा आज एक खूप महत्त्वाचा दिवस आज पूर्ण भारतामध्ये व देशात साजरा करण्यात आला, की विश्व नवकार महादिवस असा साजरा करण्यात आला. की नवकार महामंत्राची जी एक शक्ती आहे ते पूर्ण विश्वाला एक ताकद देणारी आहे. त्याच्यात आत्मकल्याण आणि शांतीसाठी नवकार महामंत्राचा जास्तीत जास्त उपयोग होत असतो. तर मी आज नगरच्या पूर्ण जैन समाजाच्या वतीने अहिल्यानगर या ठिकाणी आनंदधाम या ठिकाणी जापचं आयोजन करण्यात आलं होतं. तर नगरमधील सर्व जैन युवक या ठिकाणी एकत्रित आले व या ठिकाणी Aamdar अरुण काका जगताप यांच्या आयुष्यामध्ये आणि त्यांच्या तब्येतीमध्ये लवकरात लवकर सुधार हो यासाठी या ठिकाणी जाप करण्यात आला होता. तर मी भगवान महावीर चरणी व आनंद ऋषीजी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या तब्येतीत लवकर लवकर सुधार व्हावा.
आपल्या नगर शहराचे लाडके Aamdar व आधारवड अरुण काका जगताप यांच्या तब्येतीत सुधारणा हो यासाठी सकल जैन समाजच्या वतीनं सर्व तरुण युवकांनी नवकार मंत्राचा जाप केलाय व काकांच्या तब्येतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा होईल अशी आशा बाळगतो.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.